दैनिक वसुलीत लाखोंचा गफला, ज्यांच्यावर चेक न वाटल्याची केस त्यांच्याकडेच दिले वसुलीचे काम. चेक बाउन्सचे 2 फौजदारी खटले दाखल असूनही पुन्हा त्याच दैनिक वसुली ठेकेदारावर मेहरबान होऊन श्रीरामपूर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी नियमबाह्य मुदतवाढ देत लाखो रुपयांचा गफला केला, असा आरोप सावरकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अमित मुथा यांनी केलाय. ठेकेदाराबरोबर जबाबदार अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. श्रीरामपूर शहरात 2022-2023 सालासाठी शहरातील प्रत्येक व्यावसायिकांकडून 10 रुपये वसूल करण्याचा दैनिक वसुली ठेका जयश्री दिलीप विळसकर यांना दिनांक 6 मे 2022 रोजी 2 लाख रुपये बयाना रक्कम घेऊन ठरवून दिला होता. त्याचा दस्त नोंदवून करार देखील केला. पालिकेच्या नियमाप्रमाणे जमा रकमा पालिका लेखा विभागात जमा करायच्या, अशा पद्धतीने एक वर्षात ठेकेदाराने 40 लाख रुपये जमा केले पाहिजे असे करारात नमूद असतानाही ठेकेदाराने कराराप्रमाणे संपूर्ण रक्कम न भरता काही रक्कम बेकायदा स्वतःजवळ ठेवली. ते कराराचे उल्लंघन केल्याचा मुथा यांचा आरोप आहे. तत्कालीन मुख्याधिकारी गणेश शिंदे ठेक्याची मुदत संपल्यानंतरही ठेकेदाराने पैसे जमा केले नाही. सदरच्या ठेकेदारावर चेक बाउन्सचा मे 2023 मध्ये श्रीरामपूर न्यायालयात दावा दाखल केला. त्याच महिन्यात ठेकेदाराला पुढील ठेका अंतिम होऊपर्यंत मुदतवाढ दिली. पालिकेने दाखल केलेल्या चेक बाउन्सचे फौजदारी दावे श्रीरामपूर न्यायालयात प्रलंबित आहेत. त्या दाव्याच्या कामी न्यायालयात पालिकेचा एकही अधिकारी आजपर्यंत हजर राहिलेला नाही. हा सगळा गंभीर प्रकार मुख्याधिकारी गणेश शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू झाला आणि नवे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या काळातही तो तसाच सुरू आहे. आता त्या ठेकेदारासह पालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांवर ही कारवाईची मागणी मुथा यांनी केली आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रदीप आहेर, श्रीरामपूर.
ॲक्शन.
जय श्रीराम. श्रीरामपूर नगरपालिकेत जो वसुली ठेका आहे हा 2021पासून हा एकाच व्यक्तीच्या भोवती फिरतोय आणि या ठेक्यात श्री गणेश शिंदे यांनी 2023ला फौजदारी गुन्हा दाखल केलेले आहेत 138 चेक न वाटल्यामुळं आणि त्याच ठेकेदाराला गणेश शिंदे यांनी परत मुदतवाढ दिलेली आहे आणि त्या मुदतवाढ ही फक्त 1-2 महिन्यासाठी होती. 10 निविदा त्यांनी प्रसिद्ध केलेल्या होत्या आणि त्यांनी त्या ठेकेदारावर तो ठेका परवडत नव्हता, तरी पण त्या ठेकेदाराला तो वसुली हा डिसेंबर 2024पर्यंत करत होता. या ठेका कॅन्सल होण्यासाठी प्रदीप जाधव यांनी उपोषण केल्यानंतर नगरपालिकेने ठराव केला आणि हा ठेका रद्द केला. पण हा ठेका रद्द केल्यानंतर या ठेक्याचे जे पैसे त्या ठेकेदाराकडं हे नगरपालिकेने वसूल नाही केले. म्हणजे याचा अर्थ आहे की नगरपालिकेतलं जे वसुली विभाग आहे, अतिक्रमण विभाग आहे, बांधकाम विभाग आहे आणि लेखा विभाग आहे, हे सगळे अधिकारी याच्यात मिळालेले आहेत आणि या अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा ठेका चाललेला आहे. या ठेक्यात कमीत कमी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. या भ्रष्टाचारावर आम्ही वेळोवेळी तक्रारी करून सुद्धा जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त हे करत नाही आणि कारवाई करत नाही आणि ह्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालताय. तर हे अधिकारी जर ह्या वसुली ठेक्यात जर दोषी असतील तर ह्यांच्यावर पण पालिकेने जशी आज ही अतिक्रमण मोहीम चालू आहे तेवढेच ठोस निर्णय यांनी या अधिकाऱ्यांनी घेतले पाहिजे, अशी मी विनंती यांना मुख्यमंत्री, त्याच्यानंतर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांना केलेली आहे. तर ही लवकरात लवकर मान्य व्हावी. स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष अमित मुत्ता. जय श्रीराम.